अन्नधान्य मोफत देण्याचा तो पुढचे 5 वर्ष कायम ठेवला. हे मोदीजींचं काम आहे. आणि म्हणून आज जे काही तिकडे परिस्थिती होती, अतिशय म्हणजे विश्वास गमावलेला विरोधी पक्ष कुठला, इंडिया अलायन्स, विश्वास गमावलेला विरोधी पक्ष, ना त्यांच्याकडे नेता ना भाषणातून दिसत होता. फक्त आणि फक्त व्यक्तिदोष, व्यक्तिद्वेष की काहीतरी म्हणालात. लोकांनी तुम्हाला तुमची जागा दाखवली. एक दुसऱ्याकडे पाहतात.
शक्ती वापरली जाते, मात्र शक्ती या शब्दावरनं काही नाराजी जी आहे.
नाही, त्यांनी हिंदुत्वाची, हमारी नारी शक्ति, हमारी भारत माता की शक्ति, ये सब शक्ति दिखाएंगे. थाने के बारे में आपने कहा, इतना बड़ा नेशनल लीडर थाने माता है, ये हमारी शक्तिपीठ है. और ये शक्ति प्रधानमंत्री जी ने जो कहा है सच है कि इनको आने वाले चुनाव में
नाही असं सांगितलेलं आहे. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक होती, त्यावेळेला आम्ही कसं होतं ते पाहू असं त्यांनी म्हटलं.
आणि फारुख अब्दुल्ला म्हणतात, मैं नहीं होने दूंगा. किती द्वेष ने त्यांना जे 5च मिनिटं दिली मार्गदर्शन करायचे, देशाला दिशा द्यायचे, ती कालची केविलवाणी परिस्थिती पाहिजे. त्यांनी एकदा असंही वक्तव्य केलं होतं, विचारलं होतं, अरे आम्ही छाती ठोकपणे गेलो, आम्ही बोलत गेलो, लपून हे आम्ही नाही करू शकत.
Shinde sir, Shinde sir, sir.
आम्ही महाराष्ट्रामध्ये 40 पार करू महाविकास
ते होते.
Shinde sir, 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 Shinde sir, Shinde sir, sir.
कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी आणि ज्येष्ठांना न्याय देणे. आता एक तरी घोटाळा दाखवा मोदीजींच्या काळात, त्यांना विरोधी पक्ष नेता बनण्या एवढे तरी मिळतील की नाही मला माहीत. खासदार सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते गेलेत.
शिंदे साहेब.
त्यांच्याचा द्वेष करणारे सगळे होते, तर हिंदू तो शब्द कसा येणार? फक्त
सर, राहुल गांधी ने कल जो सर, शिंदे सर, राहुल गांधी ने कल जो बोला था कि राहुल गांधी ने बोला था कि हिंदुओं को लेकर शक्ति, उसको लेकर बाद उनके नेता मल्लिकार्जुन खड़गे ने डैमेज कंट्रोल करने की भी कोशिश की.
गोड बातमी आहे का चांगली?
तो क्या राहुल गांधी तैयार करके नहीं कोई आते हैं या जानबूझ के विवादित वाला बयान देते हैं? क्या लगता है सर उसको?
तो आपको पता है कि भाषण, उनका अभ्यास, वो क्या हमेशा विदेश में ज्यादा तो स्टडी होना चाहिए, कौन से मुद्दे पर अपने विचार रखने चाहिए, उसमें थोड़ी गफलत हो सकती है. और लेकिन उन्होंने जो कहा है, कितना भी
जागा वाटप कधी होणार आहे?
फैसला लिया गया है?
महायुतीचं जागा वाटप नेमकं कधी होणार आहे आणि
इधर बिगुल बंद हो गया हो. हाँ, वही से शिवतीर्थ पे शिवा.